तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते भजीची भाजी. चला तर मग वेळ न घालवता इन्ग्रेडियंट्स बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात इथे मी बारीक बारीक चिरलेले बटाटे घेतले. एक बटाटा इकडे मी असा बारीक चिरून घेतला आहे. दोन कांदे इकडे मी बारीक चिरून घेतले. थोडंसं कढीपत्ता तोडून घेतला आहे. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. इकडे घेतली आहे हळद, मीठ आणि मिरची. इकडे घेतलं आहे थोडंसं बेसन. तर सगळ्यात आधी आपण भजी करणार आहोत, सगळं मिक्स करून आणि मग नंतर भाजी. तर इथे करूया आपण सगळं मिक्स. कांदे, बटाटे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता याच्यात टाकूया मसाले जे आपण घेतले, हळद, मीठ आणि मिरची. त्याच्यातच टाकणार आहे बेसन. आधी पाणी न टाकता मिक्स करून घेणार आहे. थोडंसं पाणी घेतलं आहे मी इकडे. भजीला जसं बॅटर लागतं तसं बॅटर बनवून घ्या. जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही, कारण आपल्याला हे तळवायचं. तर हे असं बनवून ठेवलं आहे. तर आता आपण भजी तळून घेऊया. तर इकडे तळणार आहे भजी. तेल गरम झालं होतं ऑलरेडी. तर याचा कलर असा आला आहे आणि काढते मी याला आता. तर भजी तळून झाली आहेत. तर आता आपण फोडणी देऊया भाजीला. तर भाजीसाठी इथे मी कढई तापत ठेवली आहे. थोडंसं कमी तेलच टाकलं आहे. तर फोडणीला टाकलं आता थोडंसं तेल. तेलात टाकणार आहे राई जिरा, कढीपत्ता, कांदा. इथे मी 2 बारीक चिरून कांदे घेतले मीडियम साईजचे. आता कांदा छान असं परतून घ्या. कांदा परतून झाला की आपण बारीक चिरलेले टोमॅटो टाकणार आहे. तर आता कांदा परतून झाला आहे. आता आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटोसुद्धा तेलात छान असा नरम होऊ द्या. तर कांदा तेलात नरम झाला आहे. आता आपण याच्यात टाकूया मसाले, हळद, मीठ आणि मिरची. मसाले टाकून झाल्यावर लगेच टाकणार आपण पाणी. 1 ते अर्धा कपच पाणी टाकायचं.
आता या पाण्याला उकळा आल्यावर आपण याच्यात टाकूया भजी. पाण्याला आला उकळा आणि आता आपण टाकूया याच्यात भजी. फिरवून घ्या आणि 2च मिनिट भाजी परत दमायला ठेवा आणि गॅस बंद करा.
तर इकडे भजीची भाजी आहे रेडी आणि त्यासोबतच मी मिरच्या भाजल्यात, त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही बघू शकता पूर्ण गावठी जेवण आहे हे. तर इथे घेतली मी फुटाण्याची चटणी, याच्यात टाकणार आहे 2 चमचे बेसन. फुटाण्याच्या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर शेअर केली आहे, तुम्ही बघू शकता, तरी पण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक ठेवेन. आणि इथे टाकते मी मिरची, मीठ. आता हे मी सगळं छान असं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे.
थोडं थोडंसं पाणी टाकून हे छान असं मिक्स करून घ्या. तर हे झालं असं थिक आणि आपण आता या मिरच्यांमध्ये फील करून घेऊया. खूपच टेस्टी लागतात या जेवताना तोंडी लावायला. तर अशा प्रकारे मिरच्या छान अशा फील करून घेतल्या आहेत. इथे मी ठेवला पॅन आणि पॅनमध्ये सगळ्या मिरच्या टाकणार आहे. याला हलकंसं ब्राऊन भाजून घ्यायचं आहे, वरखाली करत जायचं.
तर तुम्हाला गावठी भाजी आणि मिरचीची रेसिपी खूपच आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून मला नक्कीच कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thanks for watching guys. Like, share and subscribe.